Welcome to Akansha Mane's vlog. आजचा व्लॉग आहे थोडासा म्हणजे सॅड होणार आहे, कारण आज किसी का दिल टूटा है, किसी का ये रूम छूटा है और आकांक्षा हमें छोड़ के जाने वाली है.
अरे वाह वाह वाह, काय बोलली.
सो इसने हमें पार्टी की, मतलब पार्टी नहीं बता सकते, उसको खाने के लिए बिरयानी फेवरेट है उसका, तो उसने बिरयानी मंगाया और अकेले के लिए नहीं मंगाया, सबके लिए मंगाया. सो हम अभी बिरयानी खा रहे हैं.
बिर्याणी आणि आकांक्षा यांचं खूप इमोशनल कनेक्शन आहे. तुम्ही तिला 3 टाइम दिले तर ती 3 टाइम खाऊ शकते, हे मला माहिती आहे.
सो काल आम्ही लास्टचा शो केलाय, पण त्याचा ब्लॉग नाही घेतला.
सॉरी. दाखव जरा तुझा थोबडा, किती ग्लो झालाय जायचं.
<laughs> ही बघा किती खुश आहे, पण आम्हाला खुशी नाही होते, थोडीशी दुःख होत आहे, पण आता आम्ही रडू शकत नाही कारण मेकअप नाही केलेला आहे.
कारण की ते
मेकअप केला असता तर छान दिसलो असतो रडताना.
मला थोडं थोडं
<laughs> ही बघा आमची
लय जोरात रडायला आलंय मला.
कुठून आले रडायला.
माहिती नव्हतं, मी सरांना मॅडमला सांगितलंय, आता टेन्शन मध्ये आले जरा. आणि मग juice party. Cheers baby,
आणि लय टेस्ट लागते, काय कसलं काय
cheers.
Mix fruit आहे, mix fruit,
Mix fruit आहे. टेन्शन मध्ये, टेन्शन मध्ये.
एवढा भारी लागतं. आम्हाला भूक लागते. मला तर बाबा टेन्शन, जेवढं टेन्शन गेलं तेवढं भूक लागते जोरात.
मिक्स फ्रूट छान लागतं.
आता गौरी राधा पाटील सध्या एलिमिनेट करत करत झालं तर एलिमिनेट, मी रूमच्या बाहेर जाणार आहे म्हणे आता.
आता मी तन्वी झाले. आता राधा पाटील गेले, आता मी तन्वी. आणि माझी बोलायची पण टूल तशीच झाली. मी अशी काय तिच्यासारखं सेम बोलायला लागले, काय झालं.
इशारो इशारो में दिल. माझी डोली चालली ग दूर देशी कोण्या गावा.
फायनली मी चालले माझ्या आता 11:20ची ट्रेन. ही पण रडतेय.
अरे तुझ्या तर भलतेच सदमे ते
आणि हा मॅडम तर बघा
पार अंगावर घेऊन घेऊन रडायला लागल्यात. हे बघ, अयो
झोपेशिवाय काय येत नाही.
हे बघा कपडे भरायचे चाललेत.
फायनली एक महिना झालाय मी चालले.
पण तो 15 दिवसासाठी आलते, विसरली का?
15 दिवसासाठी आले, पण एक महिना राहिली.
मग पण
बाय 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 बाय.
अगं सोड ना,
सोड, ही सोडतच नाही आता.
सोड म्हणते तरी. गौरी बघ यार, सोडत नाही का?
चलो बाय बाय बाय. बिस्किट दो इसको, बिस्किट दो, खाओ. आई ग, किती क्यूट आहे ग. Jacket jacket.
नाही देत, नाही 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 देणार. बाय.
अगं आडवं काढत असं तिला टाकायला तरी झाला असता.
उभा टाकू. आकांक्षा बाय.
Bye bye.
कशीच टेन्शन नको घेऊ.